नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. शिवाजी चौकातील कार्यक्रमामुळे वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांचे आवाहन. राष्ट्रीय तसेच राज्यस्तरीय शाळांच्या फुटबॉल स्पर्धा जिंकण्यासाठी काही शाळांकडून स्पर्धांमध्ये नागालँड, मणिपूरमधील खेळाडूंना बोलावून तसेच त्यांचे वयोगट कमी दाखवून त्यांना स्पर्धांमध्ये उतरविले जात असल्याचा नवी मुंबईतील पालकांचा आरोप. वैद्यकीय उपचारांच्या हलगर्जीपणातून डोंबिवलीतील शिवाजीराव जोंधले यांचा मृत्यू, गीता खरे यांच्यासह 4 जणांवर गुन्हा दाखल. भिवंडी येथील कारिवली भागात घरामधील छताचे प्लास्टर अंगावर पडून किसन पटेल याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे भिवंडीत हळहळ व्यक्त केली जात आहे. पेंग्विन देखभालीचा खर्च वाढला, देखभाल खर्चासाठी 20 कोटींची निविदा. भायखळा येथील राणीच्या बागेतील अर्थात वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयातील पेंग्विन पक्षाच्या देखभालीचा खर्च यंदा आणखी वाढला. मुंबईतील लोकमान्य टिळक रुग्णालयात पहाटे एका महिला डॉक्टरला मद्यधुंद अवस्थेतील रुग्णाने मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली.